तेव्हासुद्धा असं होतं की ते होणार डिवोर्स नाही होणार, ते ॲक्सेप्ट करणार नाही करणार, हा सस्पेन्स आहे.
प्रयत्न करतीये की ही गौतमी तुम्हाला प्रेक्षकांना आवडावी, त्यांना ती आपल्याच घरातली एक मुलगी वाटावी, यासाठी माझे पूर्ण प्रयत्न असणार आहेत.
केदार वैद्य जे आमचे डिरेक्टर आहेत, तर त्यांनी येऊन मला मिठी मारली, जे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा झालं की कुणीतरी दिग्दर्शकाने मला येऊन मिठी मारली ऑडिशन नंतर.
पण मला असं वाटतं ना, कलाकाराला ऑप्शन नसतो कधी कधी, तसंच माझ्या बाबतीत सुद्धा होतं.
हॅलो, मी अदिती, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, अंतरपाट ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते आणि प्रोमो हटके आहे आणि आता याच बाबतीत माझ्याशी बोलायला क्षितिज आणि गौतमी आहेत. कसे आहात दोघं?
एकदम एकदम मस्त. तुम्ही?
मस्त.
अगदी मजेत आहे मी. प्रोमो हटके आहे, लग्न करायला ती उभी आहे, तू डिवोर्स पेपर्स घेऊन हातात उभा आहे, काय सांगशील भूमिकेबद्दल?
अ, क्षितिज हे पात्र खूप छान आहे. तो खूप अभ्यासू मुलगा आहे, खूप गुणी मुलगा आहे. तितकंच त्याचं जान्हवीवर जीवापाड प्रेम आहे. सी एची एक्झाम क्रॅक करणार, तिच्या घरी जाणार, तिच्या बाबांना तो कन्व्हिन्स करणार आणि लग्न संसार ही सगळी त्याची स्वप्न ठरलेली आहेत. पण अचानक त्याच्या आयुष्यात काहीतरी असं होतं की ती जान्हवी त्याच्या आयुष्यातून गायब होते. बरं, त्याला फुल स्टॉप मिळालेला नसतो प्रेमाला. ती कुठे आहे, कशी आहे, काय आहे, त्याला क्लोजर प्रॉपर मिळालेला नसतो. म्हणून तो सतत तिच्या आठवणीत घुटमळत असतो. तिचा तिचा त्याला तिचा भास होत असतो. आणि एकदा अचानक ॲक्सिडेंट होऊन ॲक्सिडेंट होतो आणि तिला त्याला ही भेटते गौतमी. आणि मग घरच्यांचं असं म्हणणं होतं की ही खूप छान मुलगी आहे, ही माणुसकी जपणारी आहे, मा माणसं जपणारी आहे, नाती जपणारी आहे. कारण ती माझ्या विरोधात काहीच तिची तक्रार नसते की तुझ्यामुळे माझा अपघात झाला, काहीच नाही. मग घरच्यांचं असं म्हणणं होतं की हिच्याशी तू लग्न कर. तर मी म्हणतो की नाही, मी कुठेतरी अडकलेलो आहे जान्हवीमध्ये, सो मी हिचं आयुष्य नाही बर्बाद करू शकत. पण तरी वहिनीच्या प्रेमाखातर मी लग्नासाठी रेडी होतो. पण ते एक हो नाही हो नाही माझं सुरू असतं. आणि मग असं असताना मी बरेच प्रयत्न करतो हे लग्न मोडण्यासाठी. तिला मेसेजेस पाठवतो, व्हॉइस नोट पाठवतो, मग अ, तिच्यापर्यंत ते प- पोहोचतात नाही पोहोचतात. पण मग शेवटी मी लग्नाच्या मंडपात तिला डिवोर्स मागतो. परत तेव्हासुद्धा असं होतं की ते होणार डिवोर्स नाही होणार, ते ॲक्सेप्ट करणार नाही करणार, हा सस्पेन्स आहे. हा आता तुम्हाला पाहिल्यावरच कळेल.
बरं रश्मी, साधं भोळं कॅरेक्टर जसं आधीपासून तू कंटिन्यू केलेस आणि अगदी तसंच पुन्हा एकदा प्रेक्षकांना भेटतीयस, मालिकेच्या अ, भूमिकेबद्दलच काय सांगशील?
अं, मी यात गौतमी ही भूमिका साकारतीये. गौतमी ही खूप साधी, माणसं जपणारी, अ, नाती टिकवणारी मुलगी आहे. अ, आणि लहानपणापासूनच, म्हणजे जेव्हापासून ती भातुकली खेळायची ना तेव्हापासून ती, अ, तिने ना लग्नाचं स्वप्न बघितलंय. जेव्हा ती भावला भावलीचे लग्न लावायची तेव्हा तिला असं वाटायचं की अरे माझा जोडीदार पण असा असावा, असं ती लहानपणापासून स्वप्न रंगवते आणि आता ते स्वप्न सत्यात उतरणार आहे. त्यामुळे ती खूप एक्सायटेड आहे. आणि जेव्हा आमचं लग्न लागतं आणि अचानक लग्न झाल्यावर तिच्यासमोर डिवोर्स पेपर येतात तेव्हा ती थोडीशी गोंधळते, तिला एक शॉक बसतो. पण नंतर पुढे काय होणार आहे हे मला वाटतं मी सांगत नाही, तुम्ही ते बघा, त्यात ती जास्त मजा आहे.
बरं अशोक, ही पहिलीच मालिका आहे तुझी, काय ऑडिशनचा किस्सा आहे, काय सांगशील?
ऑडिशन आधी मी ॲक्च्युली दुसऱ्या शोसाठी ऑडिशन दिलं होतं, पण त्यांचं असं झालं की नाही हा इकडचा नाही, हा त्या शोचा आहे. मग त्यांनी मला इथे पाठवलं. मग इथे इथेच याच सेटवर माझं ऑडिशन झालं. ऑडिशन झाल्याच्या नंतर मग केदार सर, केदार वैद्य जे आमचे डिरेक्टर आहेत, तर त्यांनी येऊन मला मिठी मारली, जे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा झालं की कुणीतरी दिग्दर्शकाने मला येऊन मिठी मारली ऑडिशन नंतर. सो त्याच्यानंतर मग आमचे वर्कशॉप्स वगैरे सुरू झाले, लुक टेस्ट झालं, रश्मीसोबत, प्रतीक्षासोबत आमचं सीन शूट झाले आणि त्यानंतर मग हा जो काही क्षितिज आहे ज्याच्यावर प्रत्येकाने खूप मेहनत घेतलेली आहे, सो हा जो क्षितिज तुम्हाला पाहायला मिळणार आहे यामागे संपूर्ण युनिटची मेहनत आहे.
रश्मी, पुन्हा एकदा लीड भूमिका आहे आणि ही फिलिंग कशी आहे की पुन्हा एकदा तू पूर्ण मालिकेचं म्हणजे मालिकेचं लीड आहेस, हे कसं आहे?
अ, खूप छान वाटतंय आणि अ, मला वाटतं ती एक मोठी जबाबदारी सुद्धा असते. सो मी प्रयत्न करतीये की ही गौतमी तुम्हाला प्रेक्षकांना आवडावी, त्यांना ती आपल्याच घरातली एक मुलगी वाटावी, यासाठी माझे पूर्ण प्रयत्न असणार आहेत आणि त्यासाठी तुमच्या प्रेमाची आणि आशीर्वादाची गरज आहे मला.
अरे रश्मी, तुझं लग्न झालंय तर फॅमिलीकडून सपोर्ट कसा आहे तुझा, ते काय सांग?
अ, हो, मला माझ्या फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट ॲक्च्युली, त्यामुळेच मला वाटतं मी आत्तापर्यंत अ, छान काम करू शकते. माझ्या घरच्यांचा मला पूर्ण सपोर्ट आहे. माझे आई-बाबा, माझे सासरे, अ, माझे सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट जो असतो तो मला वाटतं आपल्या नवऱ्याचा असतो, तो आहे. आणि त्यामुळेच मी अ, आज माझं करिअर, कुठल्याही बाईसाठी ना फॅमिली सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं, तरच ती तिचं करिअर करू शकते आणि मला तो सपोर्ट खूप छान अ, मिळाला आहे माझ्या घरच्यांचा, त्यामुळे आज मी आहे.
बरं, तुझ्या मुलाची प्रतिक्रिया काय आहे जेव्हा तो तुला स्क्रीनवर बघतो तेव्हा?
त्याला खूप आवडतो, तो सगळं एन्जॉय करत असतो. पण आता सध्या लग्नाचं हे सगळं चालू आहे ना आणि अ, अमितच्या मागच्या सिरियलमध्ये पण त्याचं लग्नच दाखवलं. सो तो म्हणतो, आई बाबा तुम्ही दोघंही वेगवेगळ्यांशी लग्न करताय वगैरे, त्याला ते एक कुतूहल होतं. आणि मग तो नेहमी म्हणतो की मी तुमच्या लग्नात का नव्हतो? त्याला म्हटलं अरे अभि तू नव्हतास तेव्हा. नाही पण का वगैरे असं त्याचं. त्याला म्हटलं थांब, आपण ना नंतर आम्ही पुन्हा एकदा लग्न करू तेव्हा तू ते सगळं बघ. <chuckles>
बरं अशोक, जेव्हा प्रोमो आउट झाला तेव्हा तुझ्या घरच्यांच्या काय रिॲक्शन होत्या, कारण की पहिलीच मालिका आहे.
हो हो. मी मुळात आईला सांगितलंच नव्हतं की मी असं काहीतरी करतोय आणि आईला सांगितलं मी ऑडिशनला जातोय, लुक टेस्टला जातोय, मॉक शूटला जातोय. आणि तिने प्रोमो पाहिल्याच्या नंतर असं झालं की हा हा तू आहेस ना? म्हटलं हो, तो मीच आहे. त्यानंतर माझ्या भाच्याचा मला फोन आला, जो चार वर्षाचा आहे, शिवांश नाव आहे, पुण्याला असतो. आणि त्याने मला फोन करून असं सांगितलं की अरे मामा तू लग्न केलंस, मला बोलवलं नाहीस, मी बोलणार नाही तुझ्याशी, पण ठीक आहे, मामी छान आहे, मामीला त्रास देऊ नकोस.
ही क्यूट रिॲक्शन होती. बरं, अ, मध्यंतरीच तुझ्या आयुष्यात एक वेगळा इन्सिडेंट झाला, पण तरीही एक आर्टिस्ट म्हणून तू फर्म आहेस किंवा ते सगळं हँडल करतेस, त्याबद्दल काय सांगशील?
अ, खूप मोठं चॅलेंज होतं माझ्यासाठी म्हणजे, आणि त्यात आम्ही रत्नागिरीत शूट करत होतो. मी मला कळत नव्हतं, म्हणजे मी तिथे असून नसल्यासारखी होते.
मला खूप कळत होतं की आपल्याला आता काम करणं गरजेचं आहे. तेव्हा मी म्हटलं ना, नवऱ्याचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. तर मी त्याला फोन करत होते, त्याला म्हटलं आम्ही नाही होते, माझी सासू तिथे आजारी आहे. मला कळत होतं की मी आता तिथे असायला पाहिजे, पण माहीत नाही तेव्हा देवानेच मला ती ताकद दिली. आणि अचानक तो म्हणला, रशे बघ, आत्ता तू इथे आलीस तरी तू काही करू शकत नाही, तिला जे सफर करायचंय ते तिला करायचंय, तर तू तिथे काम कर, तुझं काम पूर्ण झाल्यावर तू ये. पण अचानक त्यांची डेथ झाली आणि मला रात्री दीड वाजता अमितनी फोन करून बोलवलं. मी गेले पुण्यात, दोन दिवस मी सगळं तिथे विधी वगैरे सगळं केलं. पण मला असं वाटतं ना, कलाकाराला ऑप्शन नसतो कधी कधी. तसंच माझ्या बाबतीत सुद्धा होतं. मी दुसऱ्या दिवशी सकाळी सावडायचा कार्यक्रम केला, तिथून मी तशीच निघाले. मी तीन चार दिवस शूट केलं रत्नागिरीत जाऊन आणि मग नंतर मला दोन दिवस सुट्टी मिळाली तेव्हा मी पुण्याला माझ्या घरी जाऊन राहिले.
एक खरंच सॅल्यूट देणार आहे मी तुला, कारण की एक
आणि म- मला सुद्धा तेव्हाच कळलं की ही जितकी साधी आहे, जितकी शांत आहे ना, तितकीच ती खंबीर आहे. खरंच ती खूप खंबीर आहे. म्हणजे हे सगळं इतकं सगळं सावरून स्वतःला उभं करणं खूप अवघड होतं आणि जे तिने केलं तेव्हा मला कळलं की यार माझा पण सॅल्यूट आहे, की खरंच खूप स्ट्रॉंग आहेस.
आमच्या दोघांकडून असं सॅल्यूट आहे तुला, कारण की एक कलाकार म्हणून मी कौतुक करेन तेवढं कमी आहे. जेव्हा आम्ही स्टोरीज बघत होतो की तू तिकडे शूटला गेलीस आणि तरीही शूट करतीये आणि दोन्ही जबाबदाऱ्या ती सांभाळतीये, सो खरंच तुझं खूप कौतुक आहे. <laughs> ऑल the best. आणि खरंच आता खूप छान होणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुझ्याकडे आहेच. सो जाता आता प्रेक्षकांना मालिकेविषयी काय सांगाल आणि काय अपील कराल?
एका शब्दातच सांगतो, हे बघा, ITSMAJJA. हा सगळा मज्जा मस्ती करून आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला नक्कीच हा आवडेल आणि मला खात्री आहे की ही मालिका, आमच्या अंतरपाट मालिका तुमच्या मनावर नक्कीच राज्य करेल. सो पाहत राहा दहा जूनपासून कलर्स मराठीवरती आपल्या अंतरपाट.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.